नमस्कार, आज आहे 13 जून. आजचा संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे? येत्या काही तासांमध्ये या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहावे. काही ठिकाणी विजा देखील पडतायत. मालेगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने कन्नडचा काही परिसर, मनमाड, मालेगाव, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर जालना या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, जामखेड, दौंड, करमाळा, बारामतीचा परिसर, इंदापूर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये इंदापूरचा हा जो परिसर आहे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर, बसव कल्याण, देगलूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. या येत्या काही तासामध्ये या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतो यामध्ये हिंगोली, उमरखेड, नांदेड वाघाळा, देगलूरचा परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुसदचा परिसर, हिंगोली, वाशिम या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. कारंजा, यवतमाळचा पश्चिमेचा परिसर, पांढरकवड्याचा पश्चिमेचा परिसर, त्यानंतर आदिलाबादच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कारंजा, वाशिम, लोणार, जालना या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती, अकोल्याच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. नागपूर या ठिकाणी पाऊस हा नसल्याच्या बरोबर राहील. नागपूरच्या परिसरात पावसाची शक्यता कमी आहे. वर्धा, आर्वी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, कमी आहे. उमरेड, ताडोबा, वरुड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला कमीच बघायला मिळते. त्यानंतर लोणार, वाशिम या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुसद, हिंगोली, उमरखेड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळ्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पैठण हा जो परिसर आपण बघितला या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या परिसरात प्रामुख्याने ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मध्यरात्रीला देगलूर आणि उदगीरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतो यामध्ये सोलापूर, अकलूजचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळ्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. बिदर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर विदर्भाच्या परिसरामध्ये मध्यरात्रीला भयंकर पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने शेगाव, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी आज मध्यरात्रीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हा पाऊस वादळी वाऱ्यासह राहील तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने यवतमाळ, कारंजा, अकोला, वाशिम, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, वर्धा, उमरेड, नागपूर, भंडारा, वरुड, आर्वी, अमरावती, अकोला, कारंजा, खामगावचा काही परिसर, अकोट या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर हा होता आज संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.